मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराला आज विधिवत आणि उत्साही सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या तरुण आणि उच्चशिक्षित उमेदवार संजय भाऊ थोरात यांची सून प्राची आकाश थोरात यांनी आज शुभमुहूर्त साधत प्रचाराचा श्रीगणेशा केला. एस-कॉर्नर परिसरातील गणेश मंदिरात प्राची थोरात यांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन नारळ फोडला. यावेळी एस-कॉर्नर परिसरातील महिला, माता भगिनी आणि वडीलधारी बांधवांच्या विनंतीवरून त्यांनी याच भागातून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी बोलताना प्राची थोरात यांनी सांगितले की, आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आम्ही कामाला सुरुवात करत आहोत. एस-कॉर्नर येथील माता भगिनींनी दाखवलेला विश्वास माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. प्राची थोरात यांनी या भागात स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. येत्या काही दिवसात त्या मंचर शहरातील सर्व प्रभागांमध्ये जाऊन मायबाप जनतेचा आशीर्वाद घेणार आहेत. युवा, उच्च शिक्षित आणि व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीचा अनुभव असलेल्या प्राची थोरात यांच्या उमेदवारीमुळे मंचरमधील निवडणुकीला नवा आयाम मिळाला आहे.
नमस्कार, अ, संजय जिजाभाऊ थोरात यांची मी सून प्राची आकाश थोरात. अ, मी नगरपंचायत अ, मधून नगर अध्यक्ष पदासाठी उभी राहिलेली आहे. आज आम्ही अ, अ, प्रचाराची सुरुवात करत आहोत. तर सुरुवात करायच्या आधी आम्ही एस-कॉर्नर येथे गणपती मंदिराच्या इथे येऊन नारळ फोडून देवाचे आशीर्वाद घेऊन आज प्रचाराची सुरुवात करत आहोत. आणि तुम्हाला सर्वांनाच अ, भाऊंची कामांची माहिती आहे. तर अ, सगळ्यांना एवढीच विनंती राहील की सगळ्यांनी आम्हाला बहुमताने अ, निवडून द्यावं.
नमस्कार, मी स्नेहल चासकर, अध्यक्ष भाजपा आंबेगाव मध्य मंडळ. आज मंचर प्रभाग सोळा या ठिकाणी आम्ही गणपती मंदिरापुढे आपल्या मंचर नगरपंचायतच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकाची सुरुवात आम्ही गणपतीच्या मंदिरापुढे नारळ फोडून करणार आहोत. खरं तर आपल्या मंचर नगर अध्यक्षपदासाठी आपल्या प्राचीताई थोरात उभ्या आहेत आणि मी नगरसेवक सोळा प्रभागामधून उभी राहणार आहेत. मंचर हे माझ्यासाठी गाव म्हणजे माझं नाळच या मंचरशी जोडलेली आहे. माझं मामांचं गाव आहे, त्याचं त्याबरोबर माझं माहेरही इथे आहे. माझं शिक्षण, बालपण सगळं मंचरमध्येच झालेलं आहे. त्यामुळं खरं तर आज सोळा प्रभागामध्ये जे सर्वसाधारण महिला म्हणून इथे जिथे मला ही तिकीट भेटली आहे, खरं तर मला आज खूप आनंद होतोय की या प्रभागामध्ये मला काम करण्याची संधी भेटणार आहे. आणि जे काही आपल्या संजू भाऊंनी कामं केलेली आहे एस-कॉर्नर, त्याचबरोबर आंबेगावमध्येही संजू भाऊंची भरपूर कामं झालेली आहेत. आणि एस-कॉर्नरमध्ये भाऊंनी जे गांजाळे मळा येथे जो रस्ता केलेला आहे तो पंच्याऐंशी लाखाचा केलेला आहे. त्यानंतर ओढ्यापर्यंत साखो पूल केलेला आहे तो पस्तीस लाखाचा केलेला आहे. आणि प्रत्येक प्रभागामध्ये संजू भाऊंचं खूप छान काम झालेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही फक्त आश्वासन देत नाही, आम्ही ते सर्व कामं कृतीत करून दाखवणार आहे. आता प्रचारामध्ये आम्ही जागोजागी जिथे फिरत होतो त्या प्रचारामध्ये प्रत्येक ठिकाणी लोकांच्या अडीअडचणी आम्ही समजून घेतल्या आणि त्या सर्व अडीअडचणी आम्ही नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सर्व मंचरकरांना एवढी विनंती आहे की प्राचीला आणि मला सर्व बहुमताने विजयी करा. धन्यवाद.